आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी अकोला विभागातून दोनशे सत्तर बसगाड्या सोडण्यात येणार आहेत. अकोला आगार क्रमांक एक मधून सदोतीस बसेस सुटणार असून पहिल्या दोन बसेस रविवारी भाविकांच्या उपस्थितीत पंढरपूरसाठी रवाना झाल्या. विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे निघालेल्या भाविकांसाठी अकोला एस टी विभागाने विशेष बस सेवा सुरू केली आहे. अकोला विभागातून एकूण दोनशे सत्तर बसगाड्या पंढरपूरच्या दिशेने धावणार असून यातील सदोतीस बसगाड्या अकोला आगार क्रमांक एक येथून रवाना होणार आहेत. अठ्ठावीस जून रोजी पहिली बी एस सहा बस फुलांनी सजवून विधिवत पूजा करून आगार व्यवस्थापक श्री बुंदे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक राखी खोटरे आणि सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक अनिल मानके यांच्या हस्ते पंढरपूरसाठी रवाना झाली. रविवारी सकाळी दुसरी बसही वारकऱ्यांसह पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून बसगाड्यांमध्ये आवश्यक सर्व सवलती पुरवण्यात येणार आहेत. पंढरपूर यात्रा कालावधीत अष्टमी तीन जुलै, रिंगण सोहळा चार जुलै, एकादशी सहा जुलै, पौर्णिमा दहा जुलै या दिवशी अतिरिक्त बस सेवा उपलब्ध असेल. ग्रामीण भागातील भाविकांनीही बस मागणी केल्यास गावातूनही यात्रा बस पुरवली जाणार आहे. चाळीस प्रवासी पूर्ण झाल्यावर तात्काळ बस सोडली जाईल. भाविक व वारकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. तर विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असतो, एकदा कधीही विठुरायाचे दर्शन घेतो याची आस लागली असल्याचे अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना विठू भक्तांनी सांगितले.
पंढरीला मागणी हेच आहे की बा आमची दरवर्षी अशीच वारी चालू दे आनंदानं आणि बळीराजाले सुखी राहू दे, कारण बळीराजा बळीराजा आहे ना, हा हा अवघ्याचा पोशिंदा आहे.